नमस्कार मित्रांनो, मी ॲडव्होकेट कैलास नाईक, ॲडमिन कोर्ट कचेरी सोशल मीडिया प्लॅटफॉर्म. मित्रांनो, आजचा आपला विषय जो आहे तो मृत्यूपत्राच्या संदर्भातला आहे. आपल्याला माहीत आहे की मृत्यूपत्र जेव्हा रजिस्टर मृत्यूपत्र असतात, नोटरी पब्लिक यांच्या समक्ष नोंदवलेली मृत्यूपत्र असतात आणि मृत्यूपत्र हे कंपल्सरी रजिस्ट्रेशन करावं असा डॉक्युमेंट नसल्यामुळं रजिस्ट्रेशन ॲक्ट कलम 17प्रमाणे त्याला कंपल्सरी रजिस्ट्रेशन करण्याची आवश्यकता नसते आणि आपण ते रजिस्ट्रेशन करण्यासाठी जरी गेलात तरी आपल्याला त्या ठिकाणी त्या मिळकतीच्या व्हॅल्युएशनवर स्टॅम्प ड्युटी जी आहे ती द्यावी लागत नाही. आणि आपल्याला माहीत आहे की जेव्हा अशा प्रकारचं मृत्यूपत्र केलं जातं तर हे मृत्यूपत्र ज्यावेळी केलं जातं तर मृत्यूपत्र करत असताना त्याचं रजिस्ट्रेशन झालेलं असतं आणि कुटुंबातील लोक असतात, त्यांना त्याच्याबद्दलची बऱ्याच वेळा माहिती नसते. तर एक व्यक्ती आहे, त्याची स्वकष्टार्जित मिळकत आहे किंवा त्याचा वाडवडिलार्जित मिळकतीमधील स्वतःचा हिस्सा आहे, तर स्वतःच्या हिस्सापुरतं वाडवडिलार्जित मिळकतीमधील आणि त्यांच्या स्वकष्टार्जित मिळकतीबाबत कोणतीही व्यक्ती मृत्यूपत्राचा दस्त करू शकतात. परंतु जेव्हा मृत्यूपत्र केलं जातं त्या मृत्यूपत्राबद्दल कोणालाच माहीत नसतं कुटुंबातल्या व्यक्तींना, ती व्यक्ती मयत होते आणि मयत झाल्यानंतर ज्यांच्या नावाने मृत्यूपत्र केलेलं आहे ती व्यक्ती असं म्हणते की ही सगळी मिळकत माझी आहे आणि मला त्यांनी जिवंत असतानाच मृत्यूपत्र करून दिलेलं आहे. घरातले शॉक होतात, कारण कुटुंबामध्ये पत्नी असते, मुलं मुली असतात, म्हणजेच क्लास 1 मधील जे हेअर आहेत हिंदू लॉप्रमाणे तर ते असतात आणि त्यांना कोणतीच माहिती नसते की आपल्या कुटुंब प्रमुखाने, वडिलांनी, पतीने एखादं मृत्यूपत्र करून दिलेलं आहे. आणि जेव्हा अशा प्रकारचं एखादं मृत्यूपत्र समोर येतं त्यावेळी त्या मृत्यूपत्राला माननीय न्यायालयामध्ये चॅलेंज केलं जातं की हे मृत्यूपत्र खोटं आहे, बनावट आहे. परंतु असं म्हणून फक्त जमत नाही, तर त्यासाठी ते मृत्यूपत्र कसं खोटं आहे, ते मृत्यूपत्र कसं संशयास्पद आहे, मृत्यूपत्र करणाऱ्या व्यक्तीने ते मृत्यूपत्र कसं करून दिलेलं नाही, त्यांच्यावर कशा प्रकारचा अनड्यू इन्फ्लुएन्स म्हणजे कशा प्रकारे दबाव आणण्यात आलेला होता किंवा काय सिच्युएशन झालेली असू शकते त्यावेळेला, तर या सर्व गोष्टी ज्या आहेत त्या सिद्ध कराव्या लागतात. तर त्या सिद्ध कशा करायच्या, तर या अनुषंगानं आपण माननीय सर्वोच्च न्यायालयाचा एक नुकताच जो न्यायनिर्णय आलेला आहे त्या न्यायनिर्णयाच्या अनुषंगानं, त्या केसमधल्या फॅक्टच्या अनुषंगानं आपण चर्चा करणार आहोत. सर्वात आधी ज्युनियर वकील मित्रांसाठी मी या केसचं नाव सांगतोय की केसचं नाव आहे गुरडियल सिंग विरुद्ध, म्हणजे त्यांचे वारस विरुद्ध जहागीर कौर आणि हा माननीय सर्वोच्च न्यायालयाचा न्यायनिर्णय आहे ज्याचा सिव्हिल अपील नंबर आहे 35093510/2010 आणि निकालाची जी तारीख आहे ती 17 जुलै 2025 आहे. जस्ट गेल्या महिन्यातला निकाल आहे. तर गुरडियल सिंग मयत त्यांचे वारस विरुद्ध जागीर कौर मयत त्यांचे वारस व इतर, 17 जुलै 2025चा हा न्यायनिर्णय आहे. आणि या न्यायनिर्णयाचे जे शॉर्ट फॅक्ट्स जे आहेत, काय आहे परिस्थिती, काय केस होती, हे आपण आधी थोडक्यामध्ये समजून घेणार आहोत आणि त्यानंतर माननीय सर्वोच्च न्यायालयानं याबद्दल काय म्हटलेलं आहे हे आपण पाहणार आहोत. तर ह्या केसमध्ये जे आहे ते माया सिंग नावाचे एक व्यक्ती होते आणि ज्यांच्या मालकीची 67 खण व 4 मार्लस, जे पंजाब आणि हरियाणामध्ये हे शब्द आहेत अशा प्रकारे मोजलं जातं, तर 67 खण आणि 4 मार्लस अशी एक शेतजमीन होती. त्यामध्ये त्यांनी त्यांचा पुतण्या जो आहे त्या पुतण्याच्या नावे जे आहे ती मिळकत मृत्यूपत्राने दिलेली होती आणि ते जेव्हा मयत झाले त्यावेळी त्या मृत्यूपत्राबद्दल वाद न्यायालयामध्ये गेला आणि ते जे मालक होते त्या मिळकतीचे की ज्यांनी मृत्यूपत्र करून दिलेलं होतं माया सिंग, तर ते मयत झाल्यानंतर त्या मृत्यूपत्राबद्दल जे आहे ते वाद जेव्हा सुरू झाला त्यावेळी त्यांची एक पत्नी होती वारस त्यांना, तर त्या पत्नीचं म्हणणं असं होतं की माझ्या पतीने जे आहे ते अशा प्रकारचं कोणतंही मृत्यूपत्र करून दिलेलं नाही आणि माझे पती हे माझ्यासोबतच राहत होते, इव्हन त्यांची पेन्शन जी आहे ती घेत होते, त्यांच्या मृत्यूपर्यंत मी त्यांच्यासोबत होते आणि त्यांनी मला कधीच सांगितलं नाही की मृत्यूपत्र केलेलं आहे. या अनुषंगानं ही केस न्यायालयामध्ये दाखल करण्यात आली. ती पहिलं प्रथम कोर्ट, द्वितीय कोर्ट, त्यानंतर तृतीय कोर्ट आणि माननीय सर्वोच्च न्यायालयामध्ये ती केस पोहोचली. आणि या केसमध्ये जे आहे ते ज्यांच्या नावाने मृत्यूपत्र दिलेलं होतं त्यांचे जे पुतणे होते माया सिंगचे, तर माया सिंगचे पुतणे होते, तर त्यांनी जे आहे ते अपील हे जे आहे ते दाखल केलेलं होतं. आणि या अपिलामध्ये जर आपण पाहिलं तर या अपिलामध्ये जे पुरावे आलेले होते, माननीय सर्वोच्च न्यायालयानं जे पुरावे विचारात घेतले तर ते पुरावे विचारात घेत असताना माननीय सर्वोच्च न्यायालयानं असं म्हटलेलं आहे की जे मृत्यूपत्र केलेलं आहे त्या मृत्यूपत्रामध्ये जी त्यांची पत्नी होती, जी क्लास 1 हेअर आहे म्हणजे वर्ग 1 मधली ती वारस आहे, तर त्या पत्नीबद्दल कोणताच उल्लेख नाही. म्हणजे ते जे मृत्यूपत्र केलेलं होतं त्याच्यामध्ये प्लेन स्ट्रेट वे मी या मिळकतीचा मालक आहे, हा हा माझा पुतण्या आहे आणि तो माझी देखभाल करतो, सांभाळ करतो आणि त्यामुळे ही मिळकत मी त्याला मृत्यूपत्राने देत आहे, अशा प्रकारचा मजकूर होता. आणि पत्नीबद्दल त्याच्यामध्ये काहीच लिहिलेलं नव्हतं की पत्नीला कोणती रक्कम दिलेली आहे का, पत्नीला दुसरी प्रॉपर्टी आहे का, पत्नीचं काही त्याच्या म्हणजे एक साधा उल्लेख जो आहे तो त्या अनुषंगानं नव्हता. आणि ज्यावेळी पत्नीने पुरावे सादर केले की त्यांचे पेन्शन जे आहे ते आम्ही घेत होतो, ते मयत होईपर्यंत ते माझ्यासोबत होते आणि हे जे मृत्युपत्र आहे हे मृत्युपत्र केल्याचं त्यांनी काही सांगितलेलं नव्हतं आणि हे मृत्युपत्र जे आहे ते संशयास्पद मृत्युपत्र आहे, कारण त्या मृत्युपत्रामध्ये कायदेशीर वारस असताना त्या कायदेशीर वारसांबाबतचा कोणताच उल्लेख नाही. ही महत्त्वाची जी बाब आहे ती या केसमध्ये त्यांनी मांडलेली होती आणि त्याच्यावर न्यायनिर्णय देताना माननीय सर्वोच्च न्यायालयाने पॅरा नंबर 19मध्ये असं म्हटलेलं आहे, the appellant's case was not only to propound the will in his favour but even to deny the very status of the first respondent as Maya Singh's wife. त्या पुतण्याने असं म्हटलं होतं की हे जे आहेत हे ज्यांनी क्लेम केलेलं आहे त्या मिळकतीवर पत्नी आहे म्हणून, तर ती पत्नीसुद्धा नाही त्या मयत माया सिंगची, असं त्यांचं त्या पुतण्याचं म्हणणं होतं. When one reads the contents of the will, appellant stand in stark to palpable in its tenor and purport. The will is a scripic one where Maya Singh bequeaths his properties to his nephew. पुतण्याला दिलेली होती. That is the appellant, जे अपेलंट होते ज्यांनी अपील केलेलं होतं सर्वोच्च न्यायालयामध्ये खालील कोर्टाच्या निकालाच्या विरोधात. As the latter was taking care of him, as the latter was taking care of him. However, the will was completely silent with regard to the existence of his own wife and natural heir. जे मी आत्ता आपल्याला म्हटलं की ह्याच्यामध्ये महत्त्वाची गोष्ट अशी होती की त्या मृत्यूपत्रामध्ये त्या पत्नीबद्दल कसलाच उल्लेख नव्हता आणि जे विल आहे ते सायलेंट होतं, म्हणजे कोणताच त्याच्यामध्ये उल्लेख नव्हता असं माननीय सर्वोच्च न्यायालयानं म्हटलेलं आहे. आणि जी पत्नी आहे त्या पत्नीबद्दलचा उल्लेख कोणताच त्याच्यामध्ये नसल्यामुळं की तिला दुसरी कुठली मिळकत दिली आहे का, काही पैसे दिलेले आहेत का, असा कोणताच जे आहे त्याच्यामध्ये उल्लेख नव्हता. Natural wife that is the first respondent, जे त्यातील प्रतिपक्ष नंबर 1 जे होते ते, or the reason for her disinheritance, म्हणजे ते वारसच नाही, त्यांचा काही संबंध नाही त्या पत्नीचा, असंही त्याच्यामध्ये काही लिहिलेलं नव्हतं. Evidence on record shows that, म्हणजे जो पुरावा आलेला होता समोरचा त्यावरून असं दिसतंय की first respondent was residing with Maya Singh till the latter's death. म्हणजे जो पुरावा समोर आणलेला होता त्या पत्नीनं की आम्ही आणि तो मयत जो व्यक्ती आहे माया सिंग हे आम्ही एकत्र राहत होतो आणि त्यामुळं मला न सांगता माझ्या परस्पर त्यांनी अशा प्रकारचं मृत्यूपत्र करून दिलेलं असावं याची अजिबात शक्यता नाही, त्यामुळे हे मृत्यूपत्र जे आहे हे मृत्यूपत्र संशयास्पद आहे असं त्यांच्या पत्नीचं म्हणणं होतं. आणि पुढं माननीय सर्वोच्च न्यायालयानं असं यामध्ये निष्कर्ष नोंदवलेला आहे की nothing has come on record to show the relation between the couples was bitter. As per the appellant, she was nominated by Maya Singh and was entitled to receive the pension which Demonstrate the testator's conduct in accepting first respondent as his lawfully wedded wife. Further, the trial court was erroneously observed that non-performance of the last rites of Maya Singh by first respondent hinted the sour relation between the couple. म्हणजे जे माया सिंग होते त्यांच्या मृत्यूचं जे काही खर्च आहे, मृत्यूला हजर होणं, तिथली काही विधी करणं, त्या गोष्टीला ती पत्नी हजर नव्हती असं त्या पुतण्याचं म्हणणं होतं. Ordinarily a Hindu and Sikh family, last page 12 and 14, rites are performed by male sapinda relations. तर माननीय सर्वोच्च न्यायालयाने असं म्हटलंय की जे काही मृत्यूनंतरचे विधी आहेत ते कुटुंबातील हिंदू आणि शीख फॅमिलीमध्ये जे आहे ते पुरुष लोक करतात, तर स्त्रिया करत नाहीत असं यामध्ये म्हटलेलं आहे. आणि त्या पुतण्याचं जे म्हणणं आहे ते खोटं आहे की त्यांनी ते कोणते विधी केले नाहीत असं यामध्ये म्हटलेलं आहे. आणि पुढं त्यामध्ये असे म्हटलेलं आहे की performing the last rites could not be treated as a contra indicator of indifferent relationship with her husband during the latter's lifetime. म्हणजे ते काही विधी केले नाहीत म्हणजे त्यांचे संबंध खराब होते, ती त्यांची पत्नीच नव्हती असं म्हणता येणार नाही असं माननीय सर्वोच्च न्यायालयाने म्हटलंय. पुढं असं म्हटलेलं आहे की in this backdrop it cannot be said Maya Singh had during his life denied the marriage with first respondent or admitted that their relation was strained. म्हणजे दोन व्यक्ती आहेत आणि ते दोघं पती पत्नी आहेत, तर त्यांचा जो पुतण्या आहे तर त्या पुतण्याला असं म्हणता येणार नाही की ही जी स्त्री आहे, महिला आहे, तर ती त्यांची पत्नीच नाही. कारण जे माया सिंग होते त्यांनी त्यांच्या जिवंतपणी ही जी पत्नी आहे रिस्पॉन्डंट नंबर 1, तर ही पत्नी नाही असं कुठंही म्हटलेलं नव्हतं किंवा त्यांचे रिलेशन जे आहेत ते खराब झालेले आहेत असं त्यांनी कुठंही म्हटलेलं नव्हतं असं माननीय सर्वोच्च न्यायालयाने जे आहे ते म्हटलेलं आहे किंवा तशा प्रकारचा कोणता पुरावा माननीय न्यायालयासमोर आलेला नाही असं म्हटलेलं आहे. So as to prompt him to erase her very existence in the will, such erasure of material status is the telltale insight of the propounder and not the testator himself. The cumulative assessment of the attending circumstances, including his unusual omission to mention the very existence of his wife in his will. म्हणजे त्यांना पत्नी आहे आणि त्या पत्नीबद्दलचं कोणताच मजकूर त्याच्यामध्ये नाही. Unusual omission and omission to mention the very existence of wife in the will gives rise a serious doubt. म्हणजे पत्नीबद्दलचा कोणताच मजकूर त्या मृत्यूपत्रामध्ये पत्नी असताना सुद्धा न लिहिणं हे त्या मृत्यूपत्राबद्दल संशय निर्माण करतं. Serious doubt that the will was executed as per the Dictates of the appellant and is not for free will of the testator. म्हणजे त्या मृत्यूपत्रामध्ये वारसांबद्दल, जे कायदेशीर वारस आहे, जी पत्नी आहे, तिच्याबद्दल कोणताच उल्लेख नसणं हे असं दर्शवतं म्हटलेलं आहे माननीय सर्वोच्च न्यायालयाने की ते संपूर्ण मृत्यूपत्र जे आहे ते संपूर्ण मृत्यूपत्र हे त्या पुतण्याने जे आहे ते डिक्टेट केलेलं आहे, ते त्यांनी तयार केलेलं आहे आणि ते मुक्त संमतीनं जे आहे ते and not the free will of the testator. म्हणजे ज्यांनी मृत्यूपत्र केलेलं आहे ते त्यांच्या मुक्त इच्छेने, स्वखुशीने झालेलं नाही, अशा प्रकारचा हा निष्कर्ष माननीय सर्वोच्च न्यायालयाने नोंदवलेला आहे. आणि अशा प्रकारचा निष्कर्ष नोंदवून जे अपील आहे पुतण्याचं ते डिसमिस केलेलं आहे. आणि खालील कोर्टाने जे माननीय उच्च न्यायालय होतं त्यांनी जो धरलेलं होतं, निष्कर्ष धरलेला होता की जी रिस्पॉन्डंट नंबर 1 आहे पत्नी, तीच त्या मिळकतीची मालक व कब्जे वहिवाटदार आहे, तर तो न्यायनिर्णय जो आहे तो माननीय सर्वोच्च न्यायालयाने कायम केलेला आहे. या न्यायनिर्णयाच्या अनुषंगानं आपण काय शिकलो मित्रांनो, तर जेव्हा आपण कोणतंही मृत्यूपत्र करत असू, एखादी व्यक्ती मृत्यूपत्र लिहून देत असेल तर त्या मृत्यूपत्र लिहून देणाऱ्याची जबाबदारी अशी आहे की जर का त्या व्यक्तीला जर क्लास 1 मधील कायदेशीर वारस असतील, म्हणजे जसं की पत्नी असेल, मुलं मुली असेल, तर त्यांचा उल्लेख त्यामध्ये झाला पाहिजे. त्यांना कोणत्या मिळकती दिल्या आहेत का, त्यांना काही रकमा दिल्या आहेत का, त्यांची काही व्यवस्था करून ठेवलेली आहे का, किंवा ते आहेत परंतु ते मला कोणीच सांभाळत नाहीत, ही प्रॉपर्टी माझी संपूर्ण आहे, मालकी कब्जे वहिवाटीची आहे आणि हा हा मला सांभाळतोय, ही ही व्यक्ती मला सांभाळते, त्यामुळे मी त्या व्यक्तीला मृत्यूपत्र करून देत आहे, असा तरी उल्लेख ॲटलिस्ट त्यामध्ये असला पाहिजे. नाही तर मग मृत्यूपत्र झाल्यानंतर ते जेव्हा मयत होतील आणि मृत्यूपत्राबद्दल त्यांचे जे कायदेशीर वारस आहेत ते वाद उपस्थित करतील की आम्ही तर वारस होतो परंतु आम्ही सोबत राहत होतो, शेवटपर्यंत राहत होतो आणि आम्हाला कसं माहीत नाही, आणि हे मृत्यूपत्र जे आहे ते फसवून करून घेतलेलं आहे, मृत्यूपत्र ज्यांच्या नावाने दिलेलं आहे त्यांनीच ते सगळं तयार केलेलं आहे, ज्यांनी मृत्यूपत्र करून दिलं, जे टेस्टेटर आहेत तर त्यांची मुक्त संमती नव्हती, त्यांना फसवण्यात आलं वगैरे वगैरे आरोप होतील आणि न्यायालयामध्ये केस जाईल. त्यामुळं जरी आपण मृत्यूपत्र क्लास 1 मधले हेअर जे आहेत, पत्नी मुलं मुली, हे सोडून अन्य कोणाला जरी करून देत असाल, आपल्या स्वकष्टार्जित मिळकतीचा असेल किंवा एकत्र कुटुंबातील आपल्या हिश्श्याचा असेल, तर ते करत असताना जर क्लास 1चे हेअर असतील तर त्यांच्याबद्दलचा उल्लेख जो आहे, जो आत्ता मी सांगितला, तो आपण निश्चितपणे त्या मृत्यूपत्रामध्ये करा. म्हणजे माननीय सर्वोच्च न्यायालयानं या केसमध्ये या मुद्द्यावर जे मृत्यूपत्र संशयास्पद आहे असं म्हटलेलं आहे, तर अशी परिस्थिती जी आहे ती आपल्याबाबत उद्भवणार नाही. अपेक्षा करतो की माननीय सर्वोच्च न्यायालयाचा हा न्यायनिर्णय मी साध्या सोप्या भाषेमध्ये आपल्याला समजावण्याचा प्रयत्न केलेला आहे, सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि आपल्याला तो समजला असेल. मृत्यूपत्राबद्दलची ही महत्त्वपूर्ण तरतूद आणि महत्त्वपूर्ण असा हा न्यायनिर्णय आहे.
गेल्याच महिन्यामध्ये माननीय सर्वोच्च न्यायालयाने दिलेला आहे. त्यामुळे हा अतिशय रिसेंट असा हा केस लॉ आहे ज्युनियर मित्रांसाठी सुद्धा. तर आपल्याला जर ही माहिती आवडली असल्यास या माहितीला एक लाईक करा, या व्हिडिओला शेअर करा. आपण जर हा व्हिडिओ कोर्ट कचेरीच्या यूट्यूब चॅनलवर पाहत असाल आणि अद्याप आपण जर का कोर्ट कचेरी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब जरूर करा. आणि आपल्याला जर का व्हिडिओच्या खाली हाईप नावाचं जर का बटन दिसत असेल तर त्याला क्लिक करा. त्यासाठी कोणतेही पैसे द्यावे लागत नाहीत. जसं आपण लाईक करतो व्हिडिओला तशाच पद्धतीचं ते हाईप म्हणून यूट्यूबने एक नवीन ऑप्शन आणलेलं आहे. तर आपण हाईप केल्यानंतर आपला हा जो व्हिडिओ आहे तो जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचतो आणि इतरांनाही ही माहिती मिळण्यास मदत होते. त्यासाठी हाईप असं आपल्याला जर दिसलं त्या व्हिडिओच्या खाली यूट्यूबवर तर आपण त्यालासुद्धा क्लिक करा. आणि आपण जर हा व्हिडिओ फेसबुक आणि इंस्टाग्रामवर पाहत असाल आणि अद्याप आपण जर का फॉलो केलेलं नसेल तर फॉलो करा, तसंच लाईक आणि शेअरसुद्धा करा. खूप खूप धन्यवाद.